बिग बॉस मराठी 5च्या घरातून अरबाज बाहेर पडताच ढसाढसा रडली निक्की. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमधून आणखी एक सदस्य रविवारी घराबाहेर पडला. हा सदस्य होता अरबाज पटेल. निक्कीमुळे तो घरात कॅप्टन बनला होता, पण कॅप्टनवरच एलिमिनेशनची वेळ बिग बॉस मराठीच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या चांगलाच चर्चेत आहे. रविवारी पार पडलेल्या एपिसोडमध्ये या घरातून आणखी एक सदस्य बाहेर पडला. बिग बॉस मराठीच्या घरातून प्रत्येक आठवड्यात कोणाला ना कोणाला बाहेर पडावंच लागतं. मात्र बिग बॉसच्या इतिहासात अशी गोष्ट पहिल्यांदा घडली की घरातील कॅप्टनलाच एलिमिनेट व्हावं लागलं. स्प्लिट्सविला फेम अरबाज जेव्हा या शोमध्ये सहभागी झाला, तेव्हा त्याच्या एका वेगळ्या स्टाईलने आणि खेळीने त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. या जिगरबाज तरुणाने बिग बॉस मराठीच्या घरात चांगलाच धुमाकूळ घातला होता. निक्की तांबोळी आणि त्याची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. पण आता बिग बॉस मराठीच्या घरातील त्याचा प्रवास संपला आहे. बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात अरबाज घराबाहेर पडल्याने निक्कीसह सर्व सदस्यांना आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. बिग बॉस मराठीच्या घरातल्या या चॉकलेट बॉय अरबाजने आपल्या ताकदीच्या जोरावर अनेक टास्क जिंकले होते. या आठवड्याचा तो कॅप्टन देखील होता. अरबाजने त्याच्या पद्धतीने चांगला खेळ खेळण्याचा प्रयत्न केला. बिग बॉस मराठीच्या घरातून निरोप घेताना अरबाज म्हणाला, महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी मला आपलंसं केलं आहे. माझा प्रवास त्यांनी पाहिला आहे. या खेळात माझं काही चुकलं असं मला वाटलं नाही. निक्कीसोबतची जर्नी खूप छान होती. अरबाज आणि निक्कीमुळे बिग बॉसचा प्रत्येक आठवडा गाजला. बिग बॉसच्या घराबाहेर सोशल मीडियावरही या दोघांची जोरदार चर्चा झाली. अरबाज आणि निक्कीला घरातून बाहेर काढण्याची मागणी वारंवार प्रेक्षकांकडून होत होती. बिग बॉसच्या घरात अरबाज आणि निक्कीला एकमेकांचा आधार होता. म्हणूनच जेव्हा अरबाज घराबाहेर जाणार हे जाहीर झालं, तेव्हा निक्की ढसाढसा रडू लागली होती. एलिमिनेशनसाठी अरबाज पटेल, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण, वर्षा उसगांवकर आणि जान्हवी किल्लेकर हे कलाकार नॉमिनेट झाले होते. अरबाज घराबाहेर पडला तर बिग बॉस मराठीच्या इतिहासात पहिल्यांदाच कॅप्टन बाद झाल्याची घटना घडेल, असं बिग बॉसने आधीच स्पष्ट केलं होतं. त्यानुसार बिग बॉस मराठीच्या इतिहासात ही गोष्ट पहिल्यांदाच घडली.